New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील ब्युटी पार्लर चालक महिलेस दगडाने मारहाण करून लोखंडी एडक्याने तिच्यावर वार केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी आज दोघांना अटक केली. यश भिसे आणि अंबादास आसाल अशी त्यांची नावे आहेत. दोघांना न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील दोन सराईत गुन्हेगारांसह तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. इचलकरंजी येथे गावभागातील पूनम कुलकर्णी यांचं जगताप तालीमजवळ भाड्याच्या खोलीत ब्युटी पार्लर आहे. या ब्युटी पार्लर परिसरात फटाके वाजवणाऱ्या पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार, आरसलान सय्यद याच्यासह पाच जणांना कुलकर्णी यांनी अन्यत्र फटाके वाजवण्यास सांगितलं. या रागातून संशयितांनी कुलकर्णी यांना शिवीगाळ करत दगड फेकून आणि लोखंडी एडक्याने वार करून गंभीर जखमी केलं. तसेच ब्युटी पार्लर शेजारील दुकान, शौचालयाचेही नुकसान केले. मंगळवार रात्री घडलेल्या या घटनेप्रकरणी कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी यापैकी संशयित यश भिसे आणि अंबादास असाल या दोघांना आज अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार आणि आरसलान सय्यद या संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत.